नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समती कोल्हापूर या ठिकाणी अवकाळीली तीन हजार सातशे दहा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे रुपये क्विंटल बघा तसंच पुढील बाजार समती अकोला या ठिकाणी आवकलेली तीनशे दोन क्विंटल जास्तीचा दर आहे दोन हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समती चंद्रपूर गंजवळ या ठिकाणी आवकलेली पाचशे त्रेचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समती खेड चाकण या ठिकाणी आवकलेली चार क्विंटल जास्तीचा दर आहे तीन हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल बघा तसंच पुढील बाजार समती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवकालेली वीस क्विंटल जास्ती जाताय दोन हजार नऊशे रुपये क्विंटल जातायचे जोड